सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
सावत्र भावाचा खून झाल्याची खोटी माहिती डायल एकशे बारावर देणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले आहे. सदर तरुणाविरोधात कोपरगाव शहर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आता जेलची हवा खावी लागणार आहे. परशुराम रावसाहेब दिवे, वय एकतीस वर्ष, राहणार एकशे पाच हनुमान नगर, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर असे त्या खोटा कॉल करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर police स्टेशनचे डायल एकशे बाराचे कॉल प्राप्त झाला होता की हनुमान नगर गेट कोपरगाव या ठिकाणी कॉलरच्या भावाचा काल खून झाला असून त्याचा मृतदेह सापडत नाही, तरी तात्काळ police मदत पाठवा असा कॉलरने कॉल केल्याने सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन police निरीक्षक भगवान मथुरे यांनी तात्काळ सहाय्यक police निरीक्षक आशिष शेळके, police कॉन्स्टेबल दोन हजार चारशे एकसष्ट, police head constable Dhongade Salunke यांना सदर ठिकाणी खात्री करण्यासाठी रवाना केले व चौकशीअंती पोलिसांची खात्री झाली की कॉलर परशुराम रावसाहेब दिवे याने कोणतीही खुनासारखी घटना घडलेली नसताना पोलिसांना त्रास व्हावा या खोडसळ वृत्तीने डायल एकशे बारा यावर कॉल करून खोटी माहिती दिली, म्हणून आरोपी परशुराम रावसाहेब दिवे याच्या विरुद्ध कोपरगाव शहर police स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम दोनशे बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baban Tamnar हे करीत आहेत.
काल कोपरगाव शहरातील हनुमाननगर भागातील एका कॉलरने काल कोपरगाव शहरातील हनुमाननगर भागातील एका कॉलरने डायल एकशे बारावरती कॉल करून <clears throat> त्याच्या भावाचा खून झाला आहे अशी माहिती दिली होती.
या घटनेबाबत police निरीक्षक भगवान मथुरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
त्यामुळे तातडीने त्या कॉलला रिस्पॉन्स देत आमचे police अंमलदार सदर घटनास्थळी पोहोचले, परंतु त्या ठिकाणी अशी कुठलीही घटना घडलेली नव्हती. त्यामुळे कॉलरचा शोध घेतला तर कॉलर सुरुवातीला फोन उचलत नव्हता, परंतु नंतर कॉलरचा शोध घेऊन त्याच्याशी संपर्क साधला असता त्याने तो खोटा कॉल केल्याचे दिसून आलं. कारण ज्याच्या खुनाबाबत त्याने माहिती दिली होती त्या त्याच्या भावाचा संपर्क क्रमांक मिळवून त्याच्याशी संभाषण केल्यानंतर अशी कुठलीही घटना घडली नसल्याची परिस्थिती समोर आली होती. यामुळे सदर व्यक्तीवरती कोपरगाव शहर police स्टेशनला भारतीय न्याय संहिता कलमाप्रमाणे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझं कोपरगावकरांना आणि संपूर्ण नागरिकांना आवाहन आहे की महाराष्ट्र शासनाने डायल एकशे बारा एक एक दोन हा जो नंबर दिलेला आहे हा ज्या वेळेला खुनाच्या बाबतीत एखादा गुन्हा घडला असेल किंवा काही आपत्तीजनक परिस्थिती असेल किंवा ज्याला police मदतीची आवश्यकता असेल, अशा वेळेला त्यांनी या क्रमांकावरती फोन करून police मदत मागावी, यासाठी हा नंबर आहे. कृपया नागरिकांनी याचा योग्य उपयोग करावा. गैरउपयोग केल्यामुळे जर एखाद्याच्या विरोधात खोटा कॉल करून माहिती दिली तर एखाद्या व्यक्तीला त्या खोट्या कॉलमुळे नाहक police कारवाईला सामोरं जावं लागतं. हे देखील दुष्परिणाम यातून दिसू शकतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करेल, डायल एकशे बारा म्हणजे एक एक दोन या क्रमांकावरती खरोखर तुम्हाला police मदतीची आवश्यकता असेल त्यावेळेला निश्चित कॉल करा. काही मिनिटांच्या आत तुम्हाला police मदत पोहोचेल.
एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता H M Rajpal, Yeola road, Kopargaon.